अकोला वाशिम जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जागा निघालेल्या आहेत. तर संपूर्ण डिटेल्समध्ये बघणार आहोत. ज्युनियर क्लर्कच्या जागा आहेत मित्रांनो. हे पात्रता काय आहे, पेमेंट किती असणार, ऑनलाईन फॉर्म भरण्याचं फीस किती आहे, ते संपूर्ण डिटेल्समध्ये बघणार आहोत. व्हिडिओच्या लास्टपर्यंत राहा. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा मित्रांनो. ठीक आहे. तर पोस्ट कोणती आहे मित्रांनो? Junior clerk. Okay. आणि एकूण जागा किती आहे? 100 जागा. 100 जागासाठी ज्युनियर क्लर्क या पोस्टसाठी जागा निघालेल्या आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो, इथं सॅलरीचं काय आहे की ट्रेनिंग पिरियडमध्ये त्यांचं फिक्स ट्रेनिंग पिरियड असतं मित्रांनो. ट्रेनिंग पिरियडमध्ये तुम्हाला 10,000 रुपये पेमेंट असेल. असं नाही की 10,000 रुपयेच पेमेंट राहणार आहे. समोर इथे बघा खाली 28,000 रुपये पर मंथ, मतलब 30,000 जवळपास तुम्हाला पेमेंट पडेल मंथली. तर हे ट्रेनिंगमध्ये फक्त 10,000 रुपये पडेल. ट्रेनिंग असू शकते 3 ते 4 महिने. ठीक आहे मित्रांनो. आणि ज्युनियर क्लर्क सपोर्ट स्टाफ या पदासाठी ही भरती आहे. तर याच्यासाठी पात्रता काय आहे मित्रांनो? पात्रता आहे graduation in any discipline from, मतलब की तुम्ही पदवीधारक असायला पाहिजे. कोणती पण फॅकल्टी असो मित्रांनो, BA, MA कोणती पण असो, BSc वगैरे. ठीक आहे. 50%नी तुम्ही पास झालेले पाहिजे. ठीक आहे. आणि तुम्ही MSc IT केलेली पाहिजे मित्रांनो, हे कंपल्सरी आहे. इथं कॉम्प्युटर ॲबिलिटी MSc IT केलेली पाहिजे किंवा त्याच्या रिलेटेड एखादा कोर्स झालेला असलं पाहिजे. ठीक आहे. पदवी 50% आणि MSc IT पात्रता आहे. आता बघूया एज लिमिट. एज लिमिट आहे 21 ते 30 वर्षापर्यंत. डेट काय आहे? 31/12/2023पर्यंत 21 ते 30 वर्षापर्यंत आहे एज लिमिट. आणि फॉर्म भरताना अदर डॉक्युमेंट काय लागेल? स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा बर्थ सर्टिफिकेट दोन्हीपैकी एक असेल ते असायला पाहिजे. आणि nationality of candidate must be Indian. ठीक आहे. तर इंडियन पाहिजे, ऑब्व्हियसली इंडियनच असेल. आणि कॅन्डिडेट डोमिसाईल पाहिजे मित्रांनो. फॉर्म भरताना डोमिसाईल लागेल. हे डॉक्युमेंट लागणार आहे. आणि रिक्रुटमेंट प्रोसेस कशी आहे मित्रांनो, हे बघूया. तर clerk will be selected as per below recruitment process among the eligible candidates. खाली प्रोसेस दिली आहे. तर online exam will be of 75 marks and 25 marks for interview. तर याच्यामध्ये कसं आहे, ऑनलाईन एक्झाममध्ये 75% मार्क असायला पाहिजे तुम्हाला. ठीक आहे. आणि इंटरव्ह्यूमध्ये 25% मार्क्स असायला पाहिजे, तर तुमचं सिलेक्शन होऊ शकतं याच्यामध्ये. आणि सिलेबस काय? सिलेबस सोपा असणार आहे मित्रांनो. आणि खाली काय दिले? The list of selected candidate for interview will be displayed on bank website. जे कॅन्डिडेट सिलेक्ट झालेले आहे त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती ते लिस्ट लागेल. Minimum 50% mark on the total will be required in online examination. 50% mark असायला पाहिजे, ठीक आहे. आणि एक्झाम फक्त इंग्लिश लँग्वेजमध्ये होणार आहे मित्रांनो. आणि पॅनल्टी आहे, मतलब जर तुमचे 4 क्वेश्चन चुकले तर 1 मार्क कटेल, ठीक आहे. तर हे पॅनल्टी आहे आणि इंग्लिश लँग्वेजमध्येच एक्झाम होणार आहे ऑनलाईन. आणि इंटरव्ह्यू मराठीमध्ये होऊ शकतो, मराठी इंग्लिशमध्ये, ठीक आहे. इंटरव्ह्यूला काही एवढं हे नाही आहे. आणि सिलेबस बघूया मित्रांनो आता. रिजनिंग आहे, इंग्लिश लँग्वेज आहे, जनरल अवेअरनेस आहे, कम्प्युटर आणि ॲप्टिट्यूड आहे मित्रांनो. याच्यामध्ये संपूर्ण हे सिलेबस आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, व्हिडिओ स्टॉप करून हे स्क्रीनशॉट काढून घ्यायचे. टोटल मार्क्स किती असणार आहे क्वेश्चन 150, मार्क किती असणार 150 आणि टायमिंग किती असणार टोटल 150 मिनिट, एवढं लक्षात ठेवायचं. रिजनिंग असणार 60 मार्कासाठी, इंग्लिश लँग्वेज असणार 15 मार्कासाठी, जनरल अवेअरनेस असणार GK 25 मार्कासाठी, कॉम्प्युटर नॉलेज असणार 25 मार्कासाठी आणि ॲप्टिट्यूड असणार 25 मार्कासाठी. असे करून 150 मार्कासाठी ही एक्झाम होणार आहे. 150 मिनिट टाईम असेल. तर याचं स्क्रीनशॉट काढून घ्यायचं मित्रांनो. फॉर्म भरण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन डायरेक्टली तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही फॉर्म भरू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आणखी बघूया समोर. तर याच्यामध्ये फॉर्म भरताना तुम्हाला काय करायचं आहे, ठीक आहे. तर फोटोग्राफची साईज इथे दिली आहे मित्रांनो हे, तर त्याच्यानुसार तुम्ही साईज घ्यायची, सिग्नेचर घ्यायचं तुमचं आणि स्कॅन करून ठेवायचं, ठीक आहे. आणि एक तुमच्या हाताने लिहून एक डिक्लेरेशन लिहायचं. तुम्हाला जर डिक्लेरेशन लिहिता येत नसेल तर सेल्फ डिक्लेरेशन असं सर्च करायचं, याच्यावरती क्रोमवरती तुम्हाला भेटून जाईल, ठीक आहे. आणि इथे पण दिले आहे मित्रांनो, हे जे तुम्हाला दिसतंय ना इथे, एक मिनिट, हे जे मी इथं दिले हे तुमचं नेम लिहायचं इथं, नेम ऑफ the candidate इथं त्यांनी तुमच्यासाठी दिलेलं आहे. I name, जे तुमचं नेम आहे असेल तो द्यायचं. Hereby declare that all information submitted by me the application form is correct, true and valid. I will present the supporting documents as and when required. ठीक आहे मित्रांनो. तर इथे तुम्हाला डिक्लेरेशन वगैरे तुम्हाला एक्झाम्पल दिलेलं आहे. फक्त तुमचं नाव टाकायचं इथं आणि जसंच तसं लिहून स्कॅन करून अपलोड करून द्यायचं मित्रांनो. असं तुम्ही जर मोबाईलवरती भरत असाल आणि नेट कॅफेवरती गेले तर तुम्हाला डायरेक्ट भरून देतात ते.
ठीक आहे. आणखी काही इम्पॉर्टंट असेल तर बघूयाच आपण खाली. इथे साईज वगैरे दिलेली आहे मित्रांनो त्यांच्या. व्हिडिओ स्टॉप करून वाचून घ्यायचं. जे साईज आहे हे संपूर्ण सांगणं पॉसिबल नाही आहे. आणि important date, website link open केव्हा होईल? 26/1/2024. 26 तारीख, 26 जानेवारीपासनं ही साईट चालू झालेली आहे ऑनलाईन. आणि टेस्ट केव्हा असणार आहे? लास्ट डेट आहे मित्रांनो अप्लाय करण्याची 9/2, 9 फेब्रुवारी ही लास्ट डेट आहे. आणि ऑनलाईन एक्झाम केव्हा होणार आहे? फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये होणार आहे. ती एक्झॅक्टली डेट त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर आणखी काही इम्पॉर्टंट आहे का खाली? तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असलंच job रिलेटेड आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतात, तर व्हिडिओ चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या जे मित्र असतील त्यांना शेअर करा मित्रांनो. ठीक आहे, धन्यवाद.